केलं का? नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्र सुरज आवताडे या यूट्यूब चॅनल तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण नाशिक येथे Venkateshwara cooperative power and agro processing युनिटला आपले जे माजी सैनिक संघटना आहे, माजी सैनिक कल्याणकारी संस्था सांगोला तालुका, तर त्यांच्यासोबत आज आपण इथं भेट द्यायला आलो आहे. तर आता आपण जो प्लांटवर आलो आहे तो जिरेनियम ऑइल गाळप यंत्र, म्हणजे जिरेनियमचं तेल कसं काढतात त्याची माहिती आज आपल्याला मोहन सर देतील. सर नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
तर जिरेनियमच्या लागवडीपासून जे तेल बनतं त्याबद्दलची डिटेल माहिती आहे जी शेतकऱ्यांना बऱ्याच लोकांना माहीत नाही.
हां, बरोबर. हं,
बऱ्याच लोकांना हे बघितलं तर काय आहे असं विचारतात, तर त्याबद्दल तुम्ही जर माहिती दिली तर बरं होईल.
बरोबर. ओके. तर हा आपला युनिट आहे, डिस्टिलेशन युनिट आहे जिरेनियमचं.
हां,
या की हो साहेब, बाहेर या.
तुम्हाला डायरेक्ट मी प्लांटपासून तर डिस्टिलेशन युनिटपर्यंत, तेल निघतपर्यंत डायरेक्ट सांगतो सर्व.
हा, आपली ग्रुपचीच माणसं आहेत, या. हो, या की साहेब,
हो,
तर त्यामध्ये हे आहे आपलं जिरेनियमचं प्लांट.
हां,
या की या. आपली ग्रुपची कोल्हापूर.
हे तुम्ही आता पाला तुम्ही पाहू शकता. असं जर केलं,
आम्ही मार्केटिंगसाठी
सुगंध तुम्हाला एक माहीत पडेल.
वास येते. हां,
तर हे लोकांना, खूप लोकांना माहीत नाही आहे, हे बाहेरचं प्लांट आहे.
ओके,
आता आपल्याकडे आपल्या वातावरणाला सूट झालं आणि आपल्यामध्ये पण आपण त्याचं प्रोडक्शन चालू केलं आहे.
चालू केलं
तर हे प्लांट कट करायचं, हे जवळपास एका वर्षामध्ये 4 कटिंग होते. पहिल्या लागवडीपासून पहिल्या कटिंगला आपण 3 ते 4 महिने घेतो, त्याच्यानंतर 3-3 महिन्यांनी कटिंग होते त्याच्यावाली.
लागवडीपासून, लागवड झाल्यानंतर. ओके ओके.
कटिंग केल्याच्या नंतर हा पूर्ण पाला आपण युनिटला आणतो. युनिट पुढे जाऊ तुम्ही.
आता कटिंग करत असताना मला सांगा, जसं आपण ऊस तोडतो
किती कट करायचं?
बरोबर.
त्या पद्धतीनं पूर्ण जे आहे ते कट करून घेतो वरच्या वर
नाही नाही नाही, कटिंगचं कसं असते,
फक्त पाल का?
जमिनीच्या वर.
कटिंगचं कसं असते, कटिंगला आपण जमिनीपासून 6 ते 7 इंच सोडून द्यायचं.
हां हां.
वरती ठेवून. ओके,
जे तुमचं तयार झालेलं मटेरियल आहे, 6 ते 7 इंच कट केल्याच्या नंतर इथून कट करायचं.
हां,
हम्म.
ओके ओके, हां,
तुम्ही सिकेटरनं कट करू शकता किंवा तुम्ही विड्याच्या सहाय्याने कट करू शकता किंवा कैची असते,
हां, नोकिलो. हां,
बर,
कैचीने कट करू शकता. कारण हे थोडं नाजूक असते, त्याच्यामुळे धारदार वस्तूनं कट करायचं.
हां, कट करावं लागतं.
कट केल्यानंतर एक बुरशीनाशकाचा स्प्रे घेऊन घ्यायचा.
बरं, कट करण्यानंतर करायचं अगोदर
म्हणजे कट केल्याच्या नंतर म्हणजे
स्प्रे
नंतर.
त्याला कंटॅमिनेशन जे होते ना,
जखम जखम
हां हां हां, राईट.
जखम होते, ते जखम.
म्हणजे जसं आपण कोणत्या फळ
बुरशा वगैरे लागून बुरशी.
हां,
पिकात, उदाहरणार्थ आपल्या भागात आपण डाळिंब पिकाला
कुठल्याही पिकाला डाळिंब झालं,
हां, बोर्ड मारतो.
आपण बोर्डोची स्प्रे
बोर्डो बोर्डो.
बस बस तशा प्रकारे.
घेतो त्या पद्धतीनं, किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईडचा पण आपण घेतो.
तसं तुमचं
COC घेऊ शकता तुम्ही, बायोस्टीन घेऊ शकता तुम्ही, तुम्ही ब्ल्यू कॉपर घेऊ शकता.
हां, ब्लू कॉपर
कुठल्याही प्रकारचं एक बुरशीनाशक साधं सुद्धा घेतलं तरी चालेल.
चालतं,
याला स्लरी घेतली चालते का?
सगळं सगळं स्लरी चालते याला.
सगळं चालतं का?
याला तर एकदम कमी प्रमाणामध्ये औषध लागते, कमी प्रमाणामध्ये, कारण याच्यामध्ये कीटक वगैरे काहीच बसत नाही.
हां, महत्वाचं.
ओके.
असं आहे का?
आणि याला पाण्याची कसं आहे व्यवस्थापन, पाणी किती लागतं?
आणि पाणी पण खूप कमी प्रमाणात लागते, एकदम कमी प्रमाणात पाणी लागते, जास्त पाणी लागत नाही.
बरं
आणि तुमचं खडकाळ जमीन असेल, तुमची माळ रान असेल, कशा बी प्रकारच्या जमिनीमध्ये हे पीक येते.
बरं, पीक येतं. आणि जर जे लागवड अंतर असतं ते कसं असते?
इनलाईन
लागवडनंतर आपण 4 फुटाचे बेड तयार करून घ्यायचे.
ओके,
4 बाय 4 बाय 1 वर तुम्ही लागवड करू शकता.
लागवड करू शकतो.
रोप बी बी
तुम्ही ड्रीप असले तर खूपच छान. ड्रीपमध्ये
कटिंग मिळतं, रोप मिळतं.
कटिंगमध्ये
ड्रीप तुमचं 16 mmची ड्रीप लागेल, लॅटरलचं डिस्चार्ज लागेल त्याच्यावाला 2 लिटर किंवा 4 लिटर,
ओके, इनलाईन,
इनलाईनवर.
आणि 1.25 फुटावर इनलाईन 1.25 फुटावर तुमचं ड्रिपर लागेल.
इनलाईन चालेल. ओके. आणि त्याला बाकी
अच्छा, ह्याला बाजारपेठ
बाजारपेठेला खूप मोठ्या प्रमाणात बाजारपेठ आहे. बाजारपेठनुसार आपल्याकडे खूप खूप कमी प्रमाणामध्ये प्रोडक्शन होते आणि मागणी खूप मोठ्या प्रमाणात आहे. याचावाला सगळ्या जे आपले कॉस्मेटिक्स आहे सगळ्या प्रकारामध्ये आपला याचा ऑइलचा यूज होतो.
ऑइलचा उपयोग.
ओके,
जसं आपलं पावडर आहे, पॉन्ड्स पावडरमध्ये एक जिरानॉइड म्हणून एक लिहून राहते, आपण जर वाचलं ना त्याच्यामध्ये तर ते
हां हां,
हां, आहे का?
जिरानॉइड म्हणजे याचं जिरेनियमचं ऑइल आहे.
ही आयटम आहे. हां,
ओके.
जेवढं सेंटेड किंवा फेसवाले.
सगळे परफ्यूम झाले, कॉस्मेटिक झाले, लेडीजचे जेवढे साबण झाले, सगळ्या
साबण. लेडीज आहे,
हां, असं आहे का?
प्रकारे
साबण सगळ्याच दिले.
लय मग लय मागणी आहे मग.
याच्यामध्ये यूज केले जाते.
ओके.
हां.
खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे.
आता मला सांगा, जर हे लागवड समजा करतोय तर आम्ही सगळे नवीन आहे, तर लागवड केल्यानंतर कोणत्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे?
बरोबर. काळजी एकच घ्यायची की जे आपली लागवड केली आहे त्याचं तुमची जर जमीन जास्त पाणी धरून ठेवणारी असेल
बेसिक. हां
हां.
तर बेड 1 फुटाचा बेड घेऊन घ्यायचा,
बरं.
हां,
उंच
जमिनीपासून जरा उंच बेड
उंच पाहिजे,
उंच, हां.
घ्यायचा, म्हणजे पाण्याचा निचरा झाला पाहिजे.
बुरशी वगैरे लागून.
ओके.
बस याला पाणी जेवढं कमी राहील तेवढं चांगलं, म्हणजे जमिनीमधून जे लागणारे मर आहे, मूळकूज आहे ते रोग येणार.
तेवढं चांगलं. बरं. हां, म्हणजे आपल्यासारख्या दुष्काळी भागात एक
चांगला
खूपच दुष्काळ
एक नंबर
चांगला पर्याय
चांगला आहे.
भागासाठी खूप उत्तम संजीवनी आहे.
असू शकतो.
संजीवनी
ओके ओके.
सर, एकरी टन किती
पीक आहे.
या जनावर
पाहिजे
हां,
खातात का?
तसं अवरेज?
एकरी याचं पहिलं प्रोडक्शन थोडं कमी निघते, जसजसं झाड तुमचं मोठं होत जाईल तसं
बरं.
पसरत जाईल.
तुमचं एका एकरामधून 10 टन माल निघतो.
10 टन.
एका एकर 10 टन माल निघतो.
10 टनामधून हो
हो.
आणि
वर्षाला.
चालू होऊन जाते आणि 4 कटिंग होते आपल्या वर्षामध्ये.
अजून एक छोटंसं
बरोबर आहे.
बरं का सर, आता आपण हे जे वापरलेलं असतंय, जेव्हा आपण तेल
नाही नाही, 10 टन कवा सांगितलं? वर्षात सांगितलं तुम्ही.
नाही, एका कटिंगला.
काढतो,
एका कटिंगला 10 टन
एका कटिंगचं
हो, एवढं
निघतो.
बॉईल केलेलं असतंय,
झाड होते, एवढं झाड होते, तुम्ही दिसणार नाही झाडामध्ये.
वजन असतं ना?
बॉईल
हे
ती कुठे झाड आहे?
केल्यानंतर
4 फुटाचे जे बेड आहे ना आपले, हे बघा या प्रकारे बेड आहे ना, हे पूर्ण बेड पॅक होऊन जाते.
हां. ओके, मोठं होतं.
बरं. आता आपण हे जे आपण काय करतो, बॉईल करतो, बॉईल केल्यानंतर निघालेला जो कचरा आहे तो कशासाठी वापरतो?
हो, ते सांगतो ना तुम्हाला.
जे की आपण स्टेप बाय आता ही कटिंग.
आणि हे जे आहे तुम्ही एकदा लावल्याच्या नंतर 3 वर्ष चालतं.
हां.
अरे वा,
3 वर्ष चालतं.
ती एका जागेला
ओके.
तुम्हाला एक फर्स्ट कटिंगला लावायचं, त्याच्यानंतर 3 वर्ष पाहायचं काम.
बरं.
तीन क्रॉप तुम्ही म्हणजे तुम्ही जवळपास 12 कटिंग घेऊ शकता.
ओके ओके
12 कटिंग आणि एका कटिंगला 10 टन माल निघतो. एका एकरात
10 टन माल.
एकराला
ओके.
40 टन एका वर्षी झाला म्हणजे 4 वर्ष म्हणजे 4 चौक 16, 16 टन माल निघतोय. काय रेट मिळतो याला?
याला सध्या रेट चालू आहे 12,000 रुपये,
बरं.
म्हणजे ह्याचा
12,000, 15,000.
शाला नाही, ऑइल
पालाचा
ऑइल ऑइल
ऑइल.
ऑइलचा.
आईला. हां
ऑइल पाल्याचं पण असते. आता खूप छोटे शेतकरी असले, तुम्ही मोठं हे टाकू शकत नाही,
हां हां हां, प्लांटच नसेल.
हां.
हां,
तर काय करता, 4-5 शेतकरी एकत्र येऊन तुम्ही
तुमच्याकडे आणतो, तुमच्याकडे आणतो,
हां, ग्रुप फार्मिंग. हां,
ग्रुप फार्मिंग करतो.
तुमच्याकडे.
आमच्याकडे येऊ शकता, तुम्ही ग्रुप फार्मिंग करू शकता, तुम्ही स्वतःचा प्लांट इन्स्टॉल करू शकता, किंवा मग तुम्ही जे दुसऱ्याकडे प्लांट आहे तुम्ही त्याला पाला विकत देऊ शकता किंवा त्याच्याकडून तेल काढून घेऊ शकता.
प्लांट टाकू शकतो. हां.
हां हां
पाला विकत द्या म्हणजे कसं किलो टन?
पाल्याचं मग ते त्यांच्यानुसार असते,
अच्छा,
हां, रेट. हां, बरोबर
ते गाळप किती होतं त्याच्यानुसार, जसं आपला
2,500 रुपये, 5,000 रुपये.
बरोबर
तुम्ही पाला जर तेल काढलं तर 2,500 रुपये,
साखर कारखाना.
बरोबर बरोबर.
5,000 रुपये असं काहीतरी असतं.
हां हां.
बरं बरं, हे कटिंग झाल्यानंतर आता पुढची प्रोसेस आम्हाला.
अशा प्रकारे कटिंग झाल्याच्या नंतर मग आपण ते युनिटला आणायचं.
हां.
युनिटला आणल्याच्या नंतर तुम्ही कॅरेट असेल तर कॅरेटमध्ये स्टोअर करू शकता किंवा डायरेक्ट ठेवलं तरी चालते. एक दिवस ठेवायचं, त्याच्यातून जे मॉइश्चर आहे थोडं कमी होऊ द्यायचं.
हां.
या प्रकारे आपण स्टोअर करून ठेवलं आहे. स्टोअर केल्याच्या नंतर हे बघा, या प्रकारे कटिंगच आहे.
आता ही कटिंग झालेली कधीच आहे?
हे आपलं असेल तरी 1-2 दिवस झाले असेल त्याला.
किती दिवस झाली कटिंग करून? 2-3 दिवस झाले.
हा,
ती पाण्याचं प्रमाण कमी करते का सुकल्यानंतर?
म्हणजे थोडं मॉइश्चर कमी होतं तेवढंच आपल्याला.
मॉइश्चर कमी करते. हां,
मग इथे जे आपलं वाफ आहे,
हां.
मशीन कमी चालणार, कमी चालणार, बरोबर.
स्टीम आहे, तो कमी लागतो. माझं हे आपण कटिंग केलेलं आहे, पाहू शकता तुम्ही या प्रकारे.
हे मला वाटतं पहिलं कटिंग असावं, दुसरं तिसरं आहे, लहान असतं,
नाही, हे दुसरं तिसरं कटिंग आहे. पहिल्या कटिंगला एवढंच असते.
असं आहे का? आणि याचं काय कटिंग तुम्ही समजा लेट केली तर ह्याचा काय म्हणजे साईड इफेक्ट होतो का?
नाही नाही, जेवढं लेट नाही करायचं. लेट जेवढं कराल तुम्ही तेवढं त्याचं ऑइलचं जे कंटेंट आहे ते कमी कमी होत जातं.
कमी होतं.
असं आहे काय? मग किती उंची झाली पाहिजे तरी?
म्हणजे ते 4 महिन्यानंतर.
म्हणजे एक पिरियड ठेवायचा, टाइम पिरियड. पहिल्या वेळेस 4 महिने, त्याच्यानंतर 3-3 महिने कटिंग करायचं.
म्हणजे केवढं मग कमी वाढू नाही तर जास्त वाढू?
हा, तरी पण चालेल. तुमच्या मॅनेजमेंटवर डिपेंड करते की तुमची त्याची ग्रोथ कशी आहे.
बरोबर.
पहिलं कटिंग 4
हां,
पहिलं 3-3 महिने.
महिन्यानंतरचे 3 महिने.
हा आपला युनिट आहे. आपलं पण सेमी ऑटोमेशनच आहे.
हे आपले दोन प्रकारचे दोन टँक आहे. एका टँकची कॅपॅसिटी 500 kg आहे.
500 किलो कच्चं मटेरियल.
500 kg म्हणजे आपला जो पाला आणला आहे आपण तो याच्यामध्ये पूर्ण पाला फिल करायचा मस्त दाबू दाबू.
हां.
हा, आणि त्याच्यानंतर हे जे आहे हे वरचं झाकण ॲट टाइम वन टँक चालते आणि हे दोन टँक यासाठी दिलं आहे आपण. जी स्टीम आहे आपली, एक टँक चालू राहिली तर दुसरी टँक फिल करून ठेवायची. हे पूर्ण याच्यातलं युनिटमधलं तेल काढून झालं तर हेच याच्यामध्ये ट्रान्सफर करायचं. मग याच्यातला हे साफ करून हे या प्रकारे वेस्ट.
बरं, याला स्टीमिंगसाठी आपल्याकडे बॉयलर आहे का?
नाही नाही.
हा, सगळं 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 हे वेस्ट मटेरियल आहे.
छोटा बॉयलर आहे.
आता तुम्हाला हे कशी प्रोसेस चालते ते सांगतो.
ओके.
या
खोलते.
नाही नाही, बॉयलर आहे, बॉयलर नाही, स्टीमर आहे.
हे वेस्ट, या वेस्टपासून उत्पन्न तेल होतं. नंतर सांगतो काय काय करू शकतो आपण.
असं आहे का?
इकडे पाहिजे.
ये दादा बाहेर.
हां, ती गरम करते काय?
हां, स्टीम येऊन गरम करतो.
असं आहे काय? अच्छा, ओके.
हे आहे आपलं बॉयलर. याच्यामध्ये आपण पाणी गरम करून स्टीम तयार करतो या प्रकारे, या साईडने इकडं.
बरं बरं.
त्याला फर्नासाठी काय टाकावं लागतं?
ती स्टीम तिकडे जाते. अच्छा.
डिझेल
नाही, गाडच आपलं हेच टाकतो.
बघ्यात.
हो, आता हे आपण याच्यावर चालू केलं आहे. आता जे आपलं बायोगॅस चालू झाला आहे तोच प्लांट आपण इथे डायरेक्ट अटॅच करून बायोगॅस चालू करणार आहे. आता सध्या आपण लाकडावर चालू आहे.
नाही, असं
इथून मग डायरेक्ट स्टीम पास होऊन हे बघा, ह्या पाईपने स्टीम तयार झाली का स्टीम या पाईपने आतमध्ये जाईल.
बाकी लागतं
ओके.
या इकडे या पाईपने
स्टीमर.
म्हणजे हा स्टीमर आहे.
स्टीम आतमध्ये जाईल या पाईपने.
हं.
या पाईपने स्टीम डायरेक्ट आपल्या टँकमध्ये येईल.
ह्या पाईप.
आता इथे आपण टी लावून दोन टँक केले आहे, एक टँक ही आणि समोर एक टँक ती.
हं. ओके.
आता ही टँक आपली चालू आहे.
बरोबर.
आता हे आपलं तयार झालं आहे, याच्यातलं युनिटमधलं तेल काढलं आहे. तर यामध्ये पूर्ण एका टँकला जवळपास 2 तास लागतो.
किती?
2 तास, 1.5 ते 2 तास.
2 तास.
तुमच्या स्टीमवर डिपेंड करते, तुमची स्टीमची कॅपॅसिटी किती आहे, किती मोठ्या प्रमाणामध्ये स्टीम येऊ राहिली त्यानुसार ते तुमचं तयार होईल.
बरोबर.
तयार झाल्याच्या नंतर हा जो पाईप आहे याच्यामधून तेल प्लस पाणी म्हणजे स्टीम हे दोन्ही बी मिक्समध्ये याच्यामधून इथे पास होईल.
इव्हॅपोरेट.
याला म्हणतात कंडेन्सर. हे जेव्हा स्टीम याच्यामध्ये येईल ऑइलसोबत, हे एकदम गरम राहते आणि हे आपण थंड करायसाठी याला आपण हा पाईप दिला आहे.
बरं. पाण्याचं.
पाणी,
पाणी हां.
कूलंट.
थंड पाणी म्हणजे हे थंड पाणी याच्यामध्ये जाईल, हे कंडेन्सर थंड करल, तेल आणि पाणी थंड होऊन यामधून इथून पास होईल. मग इथे आल्याच्या नंतर बघा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
ड्रॉप ड्रॉप
इथे यामधून ऑइल प्लस स्टीम म्हणजे पाणी दोन्ही पण याच्यामध्ये पडेल.
हां हां. बरं.
याच्यामध्ये पडल्याच्या नंतर हे बघा, हे पाहू शकता तुम्ही.
ओके.
आता हे कसं आहे, पाण्याची डेन्सिटी आणि ऑइलची डेन्सिटी याच्यात फरक आहे.
हां हां.
ऑइलची डेन्सिटी कमी असल्यामुळे ऑइल का असतो पाण्यावर तरंगतो.
कमी असते.
तरंग.
हां, बरोबर आहे.
जेव्हा तुमची ह्या लेवलला जाईल, तुम्हाला जर आता तेल काढायचं आहे तर हे इथून निघाल तुमचं हायड्रोसिल म्हणते त्याला.
हं. हं. बरं.
हां.
याचा पण यूज आहे, हे पण वेस्टेज नाही आहे.
बरं.
याच्यातून निघालेलं पाणी याला म्हणते हायड्रोसिल.
हं.
हायड्रोसिल जर तुम्हाला हे ऑइल काढायचं आहे, हे बंद करायचं तिथून, इथून डायरेक्ट तुमचं ऑइल तयार होऊन जाईल.
बरं.
इथे तुम्हाला दिसेल ऑइल पाणी, ऑइल पाणी, इथं चेक करायचं.
ओके
हे
अच्छा, लेवल,
ओके.
ट्रान्सप्लांट आपण त्यासाठीच दिलं आहे.
हां, लेवल.
हां हां हां.
याच्यामधून ऑइल वर आलं की इथून डायरेक्ट ऑइल पकडून घ्यायचं, इथून ऑइल काढून घ्यायचं आणि इथून हायड्रोसिल काढून घ्यायचं, झालं तयार.
बरं. ओके.
आता तिथं जे ठेवलेलं आहे ऑइल ऑइल त्या
ते आपल्या तयार झालेलं ऑइल.
मग आता मला एक सांगा,
बॉटलमध्ये आलेलं आहे.
हां,
ज्यावेळेस आपण आता हे रॉ मटेरियल टाकतोय त्या तुमच्या ह्या
बरोबर. टँकमध्ये.
टँकमध्ये
टँकमध्ये आपण इथून स्टीम सोडतोय, मग ती प्रोसेस काय होती नक्की?
हां, स्टीम दिल्यानंतर काहीच नाही, त्याच्यामध्ये काय आहे, ते स्टीम
उकळते ना,
हां हां.
छिद्र दिलं त्याला खालून, या टँकला छिद्र दिलं आहे खालून, त्या छिद्रामधून ते स्टीम पास होते आणि जो आपण पाला टाकलेला आहे तो शिजवतो,
बरं. हं. हां. बरं.
शिजवतो, शिजव थोडक्यात जाळ घालतो.
ओके, वाफेवर
पूर्ण पाला शिजवून त्याच्यातलं तेल पूर्ण एक्स्ट्रॅक्ट
हां, जाळ घालतो, निघतो. हां,
बरं.
करतो आणि ह्या स्टीमनुसार तो तेल बाहेर बाहेर.
वाफेसोबत येते.
आणि ते राहिलेलं जे आपला चोथा आहे
आणि मग तो हे टँक सगळी झाल्याच्या नंतर हा आहे आपला वेस्ट मटेरियल.
ओके
ह्या वेस्टेजमुळे ह्या वेस्टेजमध्ये आपण थंड करून याच्यापासून आपण अगरबत्ती, धूप, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जे काही हे आहे कंपोस्ट खत पण करता येते, पण ते आपण याला नाही टाकत, दुसऱ्या
त्याचा यूज कंपोस्ट खत वगैरे करता येतं का?
परवडत नाही. हां
कुठल्या पण क्रॉपला तर टाकू शकतो.
हां,
ओके.
हे वेस्ट मटेरियल पण हे वाया नाही जात.
हां हां.
आणि याच्यानंतर जे हे हायड्रोसिल सांगितलं तुम्हाला, त्या हायड्रोसिलपासून फिनाईल जे आपल्या घरी आपण
हं.
हम्म.
फरशी साफ करायसाठी,
हां हां
हां हां.
बाथरूम साफ करायसाठी
सुगंधी.
सुगंधी आयटम म्हणजे थोडक्यात. हां,
ते जे करतो ते ह्या हायड्रोसिलपासून तयार होते.
हो हो.
ओके.
प्लस पहिलं जे 50 लिटर हायड्रोसिल आहे ते हायड्रोसिल आपण क्रॉपवर स्प्रेसुद्धा करू शकतो, ते इन्सेक्ट रिपेलंट म्हणून काम करते,
हं. ओके, कशासाठी?
हम्म.
बरं बरं बरं.
त्यामुळे इन्सेक्ट येत नाही आपल्या क्रॉपवर.
ओके, किंवा रसशोषक किडीला वगैरे पण काम करत असेल.
हा, सगळ्याला काम करते.
तर आता एक एक पूर्ण टँक तुम्ही सांगितलं की ह्याची कॅपॅसिटी जी आहे ते 500 किलोची आहे.
हा, 500 किलो, 500 किलो.
मग 500 किलो एकदा आपण भरलं, त्यात स्टीम सोडली, 2 तासात ते तयार होतं.
हा, तयार होऊन
मग त्या किती मग बाहेर येतं?
किती मग इथं बाहेर येतो.
तुम्ही जे हायड्रोसिल सांगितलं की हं, हं.
तुमच्या मॅनेजमेंटवर, तुमच्या क्रॉपवर डिपेंड करते का तुमची तेल रिकव्हरी किती आहे.
हां. बरं बरं.
आपली तेल रिकव्हरी जवळपास 500 ते 600 ml निघते.
600 मिली. ओके.
500मध्ये एका लिटरला एक लिटर निघालं पाहिजे तेल.
बरं.
1:1.
ओके.
1 लिटरच्या जर वरचा रेशो असेल तर 1200-1300 जर असेल एका लिटरला तर खूप चांगलं.
हां हां. ओके.
जेवढं जास्त तेल निघेल तेवढं जास्त तुम्हाला पैसे मिळतील.
पैसे मिळतात.
याचं कसं लिटर द्यायला?
याचं 12,000 रुपये, 15,000 रुपये, 10,000 रुपये फ्लक्च्युएशन चालू राहते मार्केटनुसार.
हां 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 सर,
बरं. आणि त्याचं जे मार्केटिंगचं आहे,
आणि तुम्ही स्टोअर पण करू शकता. आज जर 10,000 भाव आहे, तुम्ही स्टोअर करून ठेवा, जेव्हा भाव वाढला तेव्हा विकू शकता.
वेट करून. हां, त्याची एक्सपायर.
किपिंग क्वालिटी किती राहते त्याची?
जवळपास 6-7 महिने काहीच प्रॉब्लेम
मग ते असं ओपन स्पेसला ठेवू शकतो
हां,
नाही.
की फ्रीजमध्ये की?
तुम्ही एखाद्या टँकमध्ये म्हणा किंवा स्टीलच्या भांड्यामध्ये गेला नाही, स्टोअर करून ठेवून द्यायचं.
हां. ओके. मग सूर्यप्रकाश गेला नाही पाहिजे असं काय का? ओके.
किंवा चिलर वगैरे असतं तिथं ठेवलं तर चालतंय.
चिल्लरमध्ये पण चालेल, पण एकदम नॉर्मल टेम्परेचरमध्ये.
हां, टेम्परेचर.
टेम्परेचर काय
ह्याला एकूण खर्च किती येतोय या एका?
या पूर्ण टँकला आता हे तुमच्या कॅपॅसिटीवर आहे. तुम्ही एक टँक लावता, दोन टँक लावता, ॲटोमेशन लावता, सेमी ॲटोमेशन लावता.
तो हां हां बरं.
आपलं जे आहे हे डायरेक्ट ॲटोमेशन आहे. हे जे उचलाचं आहे हे डायरेक्ट याला अटॅच करायचं, डायरेक्ट
नाही, हे या.
झाली पाहिजे साहेब.
तर तुम्ही हे काचं थोडं कॉस्टली आहे, म्हणून ग्रुप फार्मिंग जर केली आपण
हां, ती
हं.
तुमचं क्रॉप लावायला पण टेम्परेचर चांगलं राहते आणि मशीन इन्स्टॉलेशन करायला पण चांगलं राहते.
महत्वाचं
आता ह्याचं जे विक्री व्यवस्थापन आहे तेलाचं, आता समजा आमच्यासारख्या एखाद्या नॉर्मल शेतकऱ्यानं केलं तर आमची पोहोच वरतीपर्यंत नसते, तर मग त्यासाठी काय?
बरोबर बरोबर. तर आम्ही आपली जी संस्था आहे, आपली संस्था शेतकऱ्यांना रोपांपासून तर तुमचं निघालेलं तेल ते सुद्धा आपणच विकत घेतो.
हां हां, ओके. रोपं पण देता, त्याचं गायडन्स पण करता.
रोपं पण देतो, गायडन्स पण करतो, सगळं कन्सल्टिंग सगळं फ्रीमध्ये आणि तुमचं तेल पण आपण विकत घेतो आपल्या
ओके. बरं बरं बरं.
म्हणजे मार्केट आम्हाला मार्केट प्लॅटफॉर्म एकदम तयार आहे, प्लॅटफॉर्म तयार आहे
संस्थेमार्फत. मार्केट हेच आहे, आपला प्लॅटफॉर्म तयार आहे,
ओके.
मार्केटचा.
फक्त शेतकऱ्यापर्यंत अवेअरनेस नाही आहे, ती तेवढी पोचली नाही आतापर्यंत त्याच्यासाठी.
बरं, मग आता तुम्ही जे निघाले प्रोडक्ट त्याबद्दल थोडंसं तयार केलेलं दाखवा.
आणि तयार केलेलं प्रोडक्ट
बरं आहे.
हे आपण तयार केलेलं ऑइल आहे
हे ऑइल आहे का?
या प्रकारे.
हे जेव्हा वास घेतला आम्ही आता, खूप छान आहे.
छान आहे बघा,
तुम्हाला न सांगता ढका लावताय कशाला?
एकदम प्युअर, एकदम प्युअर
मगासारखं जसं न सांगता आम्ही
प्युअर अत्तर आहे, अत्तरच ना?
अत्तर म्हणजे एकदम pure oil, raw material.
Venkateshwara cooperative power and agro processing limited, geranium plant.
साहेब, तुम्हाला एक विचार का तुम्हाला?
त्यांचा ॲड्रेस आहे अंजनगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
होय साहेब, ही तुमचं जी प्लॅन आहे ही प्लॅन चालवायसाठी आम्हाला ह्याची शेती किती एकर करावं लागेल ग्रुपिंग मध्ये केली तर?
बरोबर.
हां,
कमीत कमी 10 एकरपासून चालू करा तुम्ही.
कमीत कमी
म्हणजे तेव्हा ही तुमचं ही
म्हणजे
एक प्लॅन्ट टाकायला परवडेल.
मटेरियल चालेल.
10 शेतकऱ्यांनी 1-1 एकर जरी केली तर तुम्हाला सफिशियंट आहे एक प्लांट टाकायसाठी.
हां हां, मग तेच मी विचारतो, ह्याच्यापेक्षा
प्लॅन टाकणं
ओके डन.
छोटी छोटी साईज बी मिळते का?
एका प्लॅनला किती खर्च येतो मग?
याच्यामध्ये छोटी साईजमध्ये एक टाकी लावायची मग तुम्ही, मग एका टाकीचा
मला वाटतं 5-5.5 लाखाच्या आसपास
अहो
खर्च तुम्हाला परवडेल
असावा असावा.
सुरुवातीला मोठं करायचंच नाही हो, एका टाकीपासून सुरुवात
किती
लहानच करायचं.
करायची.
खर्च येतो?
सुरू करा. जवळपास 4 ते 5 लाख रुपये खर्च आहे
हां, हो,
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
ह्याला टाकीचं प्लॅन करायला असं आहे
पूर्ण प्लांट करायला.
हे सगळं झालं म्हणलं सर.
आणि जास्त खर्च म्हणजे तुमचं हे शेड
शेडचं.
हे वन टाइम
तयार करणे,
हां.
इन्व्हेस्टमेंट आहे, वन टाइम इन्व्हेस्टमेंट.
तो स्ट्रक्चरला, आणि प्लस आपली कंपनी तुम्हाला पूर्ण मशीन सोबत सगळं प्रोव्हाइड करते.
हे स्ट्रक्चर लागतंच का? बरं बरं. मग ह्यात
तुम्हाला इथं कुठे जायचं गरज नाही.
नाही, तुम्ही तर आता ह्याला जागा लय मोठा केला, आम्ही जर
ही जे मशीन आहेत,
हां, म्हणजे
बारकी करायचं म्हटलं तर.
हो,
हां हां, आम्ही काय म्हणतोय, बेसिक कमी पैसे घालून आपल्या
आपली क्वांटिटी मोठी आहे, आपलं प्रोडक्शन मोठं आहे, त्याच्यामुळे हां बेसिक तुम्ही छोटे
कमीत कमी टँक कितीच असते त्यात?
आपल्या फाउंडेशनवर तयार करायचं.
हो, कमीत कमी लहान टँक कितीच राहतं?
एका टँकपासून 500 एकच टँक करायची ना, मग आपण 2 केले आहे ना, एकच
पाचशेच
नाही, आमचं समजा मला वैयक्तिक करायचं आहे 1-2 एकरावरच, तर
टँक.
हां हां
मी असं 200-250 किलोचं वगैरे करू शकतो का की?
1-2 एकरला ना ते इन्स्टॉलेशन परवडत नाही, मग तुम्हाला ग्रुप फार्मिंग करावं लागेल, कमीत
बरं बरं, ओके.
हां
कमी 10 एकर तरी करावं लागेल.
कॉन्सेप्ट तोच आहे, ग्रुप फार्मिंग करणे,
बरं बरं बरं.
हा,
हां, मग
ग्रुप फार्मिंग करणे.
सगळ्यांनी एकत्र येणे,
लय महत्वाचा विषय.
एका दोघांचं काम राहिलेलं नाही.
कॉन्ट्रीब्युशन काढणे.
आणि ग्रुप फार्मिंगनं शेती सुधारते.
अहो 5 लाख म्हणजे काहीच नाही.
बरोबर. आता बाहेर जे देशातले शेतकरी ग्रुप फार्मिंग करू करू खूप वरच्या स्थानावर चालले.
हां, आणि आपल्या इंडियामध्ये प्रॉब्लेम तोच आहे, ग्रुप फार्मिंग नसल्यामुळे आपण महाग आहे.
आपण एकमेकाला जसं मगाशी नाही, मगा चौगुले साहेबांनी सांगितलं की आमच्या एका शेजाऱ्याने लावलं होतं, पण ते सांगत नव्हतं काय लावलं ते.
गोष्ट करायची
काय जात आहे म्हणून. हां, बरोबर आहे.
मी बघितले पण नाहीत दाखवत.
तीच शोकांतिका आहे आपल्या भारतातली, आपल्या
नाही, ग्रुप फार्मिंग,
हां,
महाराष्ट्रातली. बाहेर देशातले शेतकरी एवढे पुढे चालले कारण ते ग्रुप फार्मिंग करताय.
हां, ग्रुप फार्मिंग करतात.
आपण मोठ्या मोठ्या मशिनरीज आहे ते एकत्र विकत घेऊ शकत आहे. कारण आपले एक शेतकरी किंवा 10 शेतकरी मिळून करणे लय फरक पडतो.
करत नाही.
फरक पडतो.
त्याच्यामुळे जर आता एवढा मोठा प्लांट टाकायचा म्हटलं, 10 शेतकरी जर आले तर काहीच खर्च नाही.
काहीच खर्च नाही.
काहीच नाही खर्च.
ग्रुप फार्मिंगला ही म्हणा,
एक एक लाख रुपये प्रत्येक जण करू शकतो.
असं तुम्ही एक युनिट, एक गिरगाय ठेवा, एका युनिटवर तुमची 10 एकर शेती ऑर्गॅनिक होऊ शकते.
स्लरीच म्हणा, ग्रुप फार्मिंगला करायला चांगला आहे हो. ऑर्गॅनिक होते.
तो आपला जो तुम्हाला जीवामृतचा प्लांट सांगला त्यानुसार
हां, अच्छा, दुसरं ह्या गिरगाईवर तुम्ही जी CNG तयार करताय, CNG आज गाड्या
आपण
CNG तयार करत आहे.
CNG आहे.
घेऊन शकतो आपण.
मग सगळंच करू शकता तुम्ही, फक्त ते
अहो
CNG गाड्या निघाल्या
एकत्र येणं
बाय, ही
कंपनी.
महत्वाचं आहे.
एकत्र येणं सगळं
शेतीपूरक व्यवसाय आहेत हे सगळे,
लय धंदा आहे बरोबर.
तर
शेतीपूरक व्यवसाय.
हे शेती आणि शेतीपूरक व्यवसाय आहेत.
आज आपण इथं जेरेनियमच्या प्लांटला भेट दिली. मयूर सरांनी खूप चांगल्या पद्धतीनं लागवडीपासून हार्वेस्टिंगपर्यंतची पूर्ण
इकडे पण का, इकडे पण करा, इकडे फिरवा जरा.
माहिती दिली.
आपले कोल्हापूर टीमचे
गंभीर आहे सर.
हां,
गंभीरे साहेब, म्हणजे तिथले ते अधिकारीच आहेत,
बरं बरं,
डेव्हलपमेंट डायरेक्टर आहेत, त्यांच्यामुळंच आम्ही आज इथं आलेलो आहोत.
ओके. आज आपण सगळे जवळ एवढी सगळी जनता दिसते ते.
हां, हे आम्ही आपला जे ग्रुपचे सांगोला टीमचे जे पण आमचे करता धरता किंवा मार्गदर्शक आहेत, हे आमचे विनोद गंभीरे सर आहेत, यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथं आलो आहे. आणि हा आज जो प्लांट आहे जेरेनियमचा बघितला आणि खूप आनंद वाटला.
खूप चांगलं वाटलं.
योगायोगानं आता गंभीरे साहेब पण आम्हाला भेटले, त्यांचं पण आम्हाला इथं बोलवल्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांच्या वतीने किंवा माजी सैनिक कल्याणकारी संस्था सांगोला तसेच आमचे सदस्य आणि ॲडवायझर यांच्या सर्वांच्या वतीने मी त्यांचं या ठिकाणी आभार पण मी व्यक्त करतो. धन्यवाद सर, तुम्ही आला, तुम्ही आम्हाला बोलवलं, बघायचं आम्हाला.
Thank you sir. ह्या संस्थेचे माननीय श्री शिवाजी शामराव डोले साहेब एक चांगलं विजन मिशन घेऊन चाललेत की संस्था आजी माजी सैनिक यांच्या प्लॅटफॉर्म एक चांगला मोठा प्लॅटफॉर्म तयार केला आहे आणि त्याचा लाभ सर्वांनी घ्यावा आणि या संस्थेला एक चांगल्या स्तरावर नेऊन आपल्याला उच्चांक गाठायचं आहे.
हं. बरोबर.
तेवढंच सांगून धन्यवाद सरांना.
मला अजून काय, हां बरं, सॉरी, बरं, मला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की सहकारामधून सर्व शेतकरी असतील किंवा आजी माजी सैनिक असतील यांच्या शेतीनं ग्रुप फार्मिंग करावं आणि एक दुसऱ्याला सहकार्य करून सहकारातून समृद्धीकडे जावं, हेच या ठिकाणी मी सर्वांना सांगू इच्छितो. खरंच आज आनंद वाटला, गिरगाईचा प्रोजेक्ट बघितला, त्याच्यानंतर द्राक्षांचा बाग बगीचा बघितला, त्याच्यानंतर आता हा आपला जिरेनियमचा पण आम्ही या ठिकाणी बघितलेला आहे.
आनंद वाटला.
आम्हाला या ठिकाणी डॉक्टर सुपारे सर यांनी पण आम्हाला या ठिकाणी गिरगाईच्या बाबतीत बायो CNG किंवा स्लरीसाठी किंवा अमृत जीवामृत या संदर्भात पण आम्हाला त्यांनी चांगली माहिती दिली.
आणि मयूर आभार प्रदर्शन
आणि आत्ता या ठिकाणी जिरेनियमची पण प्रोसेस लागवडीपासून ते अंतिम ऑइल निघण्यापर्यंतची प्रोसेस आहे किंवा ते तुमचं ते
लागवडीपासून.
हायड्रोसिल.
ॲड्रेस.
हायड्रोसिल नावाचं जे आपलं जे बाय प्रोडक्ट आहे जे आपल्या याचं, त्याच्याविषयी पण माहिती सांगितली की त्याचा उपयोग काय होतो आणि त्याचा रेट किंवा त्याचा आपल्या मार्केट बाजारपेठमध्ये त्याचा बाजारभाव काय आहे हे पण त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांचं पण मी आमच्या संघटनेच्या वतीनं किंवा सांगोला टीमच्या वतीनं या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद सर.
धन्यवाद.
डॉक्टर.